आता झोपायचं नाही इकडे, बसू नको इकडे. मी निघाली हा, मला जायचंय कामाला. तुला 2 मिनिटं फक्त मी घेऊन आले बाहेर. चल उठ उठ, मग संध्याकाळी येते, संध्याकाळी जाऊया आपण, संध्याकाळी बसूया. मी आता जाते कामाला. आता स्वीटी माझी बाहेर आले थोडा वेळ. हे बघा माझी स्वीटी कशी बाहेर आले. मग माझ्या हाताला भू झालाय. आता मम्मा जाते कामाला. बुबूला मम्मम द्यायचंय सर्व. हा बाबू, मी लगेच येते हा. फुलू फुलू झाड आहे आमच्याकडे, आमच्याकडे फुलू फुलूचे झाड आहे. बघा बाई, नारळ पडेल डोक्यामध्ये. बघा नारळीचं झाड आहे. ही नारळ पडेल डोक्यामध्ये, माझ्या हातावर पड नारळ, स्वीटीच्या डोक्यात नको पडू. हवा आली, हवा आली, हवा आली, हवा आली. बघा हवा आली, स्वीटी नारळ पडेल, खरोखर पडतो नारळ हा बाबा. पावसामध्ये नारळ पडतात, कारण काही नारळ काढलेले नाहीत ना, वरती नारळ आहे. मग माझ्या स्वीटीच्या डोक्यात पडला तर, माझा हात मोडला तर चालेल, पण माझ्या स्वीटीला काय नको व्हायला, माझ्या स्वीटीला काय नको व्हायला. चल जाऊया घरी, चल चल. मिठू झोपलाय वाटतं, चल लवकर चल. संध्याकाळी संध्याकाळी. मी आता निघाले, तुला 2 मिनटं बाहेर आणले फक्त. आता मम्मा निघाली आहे, बुबूला मम्मम द्यायचं आहे अजून सर्व. तेव्हा काळू वाट बघत बसते कशी ती. चल जाऊ, चला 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 लवकर, संध्याकाळी येऊया. चल शानी माझी स्वीटी इकडं नाही आहे. आम्ही आता जातो. आता माझी स्वीटी पण जाते. चला, आमचे दोन दोन दरवाजे आहेत. हे बघा, पट्टागाडी पट्टागाडी, लवकर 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 पट्टा काढा. हा, शाबास शाबास. स्वीटी टाटा बाबू.
Yeah.